मंडळी, शाळा कॉलेजेसकडं तसं पवित्र ज्ञान मंदिर म्हणून पाहिलं जातं. पालकांनंतर सर्व मुलं मुली त्यांच्या शिक्षकांना गुरुचं स्थान देऊन त्यांच्याकडून अभ्यासासोबत संस्कार आणि ज्ञानाचे धडे गिरवत असतात. मात्र हल्ली अनेक शिक्षक आणि शिक्षिका शाळेत त्यांची मर्यादा सोडून वागत असल्याचं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी पुण्यात एकोणतीस वर्षीय महिला शिक्षिकेनं एका सतरा वर्षीय मुलासोबत शाळेच्या स्टाफरूममध्येच घृणास्पद प्रकार केल्याचं समोर आलं होतं. तर आता राजस्थानच्या चित्तोडगड जिल्ह्यातील एका गावच्या शाळेतून एक मध्यमवयीन शिक्षक शिक्षिका शाळेच्या ऑफिसमध्येच बिनधास्त रासलीला करत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या दोघांचा व्हिडिओ इतका अश्लील कृत्यांनी भरलेला आहे की पालकांच्या तळपायाची आग मस्तकात गेले. नेमकं काय घडलंय जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार राजस्थानच्या चित्तोडगड जिल्ह्यातील गंगरार ब्लॉकच्या अजोलिया खेडा ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सालेरा येथील सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयातल्या शिक्षक शिक्षिकेचा हा आक्षेपार्ह व्हिडिओ आहे. सदर हायस्कूलच्या कार्यालयात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये हे सगळे व्हिडिओ रेकॉर्ड झालेले आहेत आणि आता ते वेगवेगळ्या माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. त्या व्हिडिओमध्ये आरोपी शिक्षक आणि शिक्षिका दोघेही वेगवेगळ्या कपड्यांमध्ये दिसत आहेत, पण त्यांची कृती मात्र सारखीच असल्याचं दिसून आलंय. ऑफिसच्या कधी या कोपऱ्यात तर कधी त्या कोपऱ्यात जाऊन ते गैरकृत्य करताना दिसत आहेत. अनेक वेळा ते दुसऱ्या महिला शिक्षिकेच्या आगमनामुळे किंवा इतर कुणीतरी आल्यावर थांबताना आणि संकोच करताना दिसले. मात्र दुसरी शिक्षिका गेल्यानंतर पुन्हा तेच गैरकृत्य करताना दिसले. मंडळी, त्या संबंधित शिक्षिकानं त्याच्या कार्यालयाबाहेर घंटा लावली होती आणि ज्याला कुणाला कार्यालयात यायचं आहे त्याने प्रथम घंटा वाजवून त्याला कळवावं असा नियम त्यानं शाळेत बनवला होता. शिक्षण विभागानं जारी केलेल्या त्यांच्या निलंबनाच्या पत्रात या व्हायरल व्हिडिओचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या सत्यतेला दुजोरा मिळाल्यानंतर शिक्षक विभागानं तातडीनं कारवाई करत घटनेचा तपास सुरू केला. तर कठोर कारवाईची ही मागणी ग्रामस्थांनी केलेली होती. या व्हायरल व्हिडिओज नंतर त्या शाळेतील मुलांच्या पालकांमध्ये आणि स्थानिक ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप दिसून येत आहे. शनिवारी मोठ्या संख्येनं तिथं ग्रामस्थ जमा झालेले होते. त्यांनी त्या संदर्भात पोलीस ठाण्याचे प्रभारी व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आणि त्या संबंधित शिक्षक व शिक्षिकेला तात्काळ बडतर्फ करण्याची मागणी केली. अशा घटनांमुळे शैक्षणिक वातावरण आणि मुलांच्या भविष्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आलं. तसंच या अशा घटनेमुळे शाळांमधील नैतिकता आणि शिस्तीच्या महत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं असून शिक्षण मंदिराचे पवित्र अभिजात राहावे यासाठी अशा प्रकरणावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी लोकांनी केली. पुढे त्या प्रकरणाची गंभीर दखल घेत शिक्षण विभागानं चौकशी समिती स्थापन केली. सध्या शिक्षक व शिक्षिकेवर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली असून चौकशीच्या निकालाच्या आधारे पुढील कारवाईचा निर्णय घेतला जाईल असं सांगितलं. दरम्यान तो आरोपी शिक्षक शाळेचा मुख्याध्यापक असल्याचं आता नव्या माहितीमधून समोर आलेलं आहे आणि तो मुख्याध्यापक असाच वादग्रस्त असून तो नेहमी त्याच्या प्रभावाचा गैरवापर करत असल्याचं लोकांनी त्यांच्या निवेदनात म्हटलेलं आहे. तसंच जेव्हा कोणी त्याचा विरोध करायला जायचा तेव्हा तो गावकऱ्यांना धमकवायचा. तो म्हणायचा, सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करेन आणि अशा धमक्या देऊन तो दररोज शाळेत अश्लील कृत्य करायचा. तो इतर शिक्षकांना आणि गावकऱ्यांना रिव्हॉल्व्हरनं मारण्याची धमकी देतो. ऑफिसमध्ये गैरकृत्य केल्यानंतर तो शाळेतील मुलींकडून ती जागा स्वच्छ करून घ्यायचा. सीएमसी सदस्य आणि पालकांनी एकदा त्याबद्दल संस्था प्रमुखांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी आरोपी मुख्याध्यापकाविरुद्ध कोणताही ठोस पुरावा मिळाला नसल्यामुळे गावकरी प्रत्येक वेळी गप्प राहिले.
पुढे गावाने स्वखर्चाने शाळेत लपवून सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र पैसे गोळा केले आणि शाळेच्या कार्यालयात एक छुपा कॅमेरा बसवला. पुढे ही घटना उघडकीस आल्यानंतर जिल्हा शिक्षण अधिकारी राजेंद्र शर्मा यांनी तातडीनं कारवाई करत मुख्याध्यापक अरविंद व्यास आणि शाळेत काम करणाऱ्या त्या शिक्षिकेला निलंबित केलेलं आहे. त्याशिवाय दोघांवरही सोळा सीसी अंतर्गत कारवाई केली जाते. या संदर्भात अरविंद व्यास यांच्याशी संपर्क साधण्याचा अनेक प्रयत्न करूनही त्यांचा मोबाईल फोन सतत बंद येते. मुख्याध्यापक आरोपी अरविंद व्यास हे गंगार येथील रहिवासी असून विवाहित आहेत. तसंच आरोपी अरविंद सध्या भारतीय मजदूर संघाचे राज्य अध्यक्ष असल्याची माहिती आहे. याआधी त्यांनी राजस्थान राष्ट्रीय शिक्षक संघटनेत राज्य अध्यक्ष आणि सरचिटणीस पदही भूषवल्याचं कळतंय. तर आरोपी शिक्षिका सुद्धा आसपासच्या भागातली रहिवासी असून तिचा नवरा एका कारखान्यात काम करतो अशी माहिती आहे. जिल्हा शिक्षण अधिकारी शर्मा म्हणाले की हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळं शिक्षण विभागाची प्रतिमा मलिन झालेली आहे. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन दोघांनाही तात्काळ निलंबित करण्यात आलेले आहे. आता पुढे त्या दोघांवर काय कारवाई होणार याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तुमच्या या घटनेबद्दल काय मत आहे? या नराधम शिक्षक शिक्षिकेला काय शिक्षा व्हायला हवी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.